नमस्कार, मी सातपुते विकास शिवाजीराव, प्रभाग क्रमांक दहा, गुरुवारपेठ, अंबाजोगाई या भागातून आगामी नगरसेवक पदाची निवडणूक लढवित आहे. या निवडणूक लढवायच्या पाठीमागचे बरेच असे कारण आहेत, त्यापैकी विकासात्मक मुद्द्यावरच ही माझी निवडणूक आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून अनेक मातबदार नेते या ठिकाणी होऊन गेले, ज्यांनी केवळ मताचं राजकारण केलं, विकासाचं राजकारण केलं नाही. विकासात्मक मुद्दे कोसो दूर राहिले आणि म्हणूनच एक सुशिक्षित माणूस त्या विकासात्मक मुद्द्यावर बोलू शकतो आणि म्हणूनच या निवडणुकीमध्ये मी एंट्री घेतलेली आहे. वाढता मतदारांचा कौल पाहता काँग्रेस पक्षानं दाखवलेला विश्वास, शिव एकनाथ शिंदे गटांच्या शिवसेनेने दिलेलं पाठबळ आणि या सर्वांमुळे मी विकासात्मक दृष्टीनं एक यशस्वीरित्या पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. तो जनतेचा कौल दिसत आहे. गेल्या वर्षभरापासून किंवा अनेक वर्षापासून या भागामध्ये जो काही हा हनुमाननगर परिसरातून येणारा जो मोठा नाला आहे, तो वर्षानुवर्ष त्या नाल्यावर कोणत्या प्रकारची स्वच्छता न झाल्यामुळे किंवा त्या भागामध्ये अनेक व्यसनेधीन लोक एंट्री गेटला सार्वजनिक ठिकाणी मूत्रविसर्जन करतात, त्याचा दुर्गंध पसरला आहे. महिलांना त्या भागातून जाण्यासाठी मोठी समस्याला सामोरे जावं लागत आहे आणि वर्षानुवर्षे या समस्या तशाच राहिलेल्या आहेत. त्यातल्या त्यात अजून एक विशेष महत्त्वाची बाब म्हणजे अंबाजोगाई शहराच्या परिसरामध्ये महिलांसाठी कोणत्याही ठिकाणी सार्वजनिक मुतारी नाही आणि त्याच्यामुळे महिलाची मोठ्या प्रमाणामध्ये कुचंबना होते. महिला बाहेर निघताना तिला सुरक्षित वाटत नाही. तिचे स्वच्छतेचे ज्या काही फॅसिलिटीज आहेत त्या गेल्या अनेक वर्षापासून नगर परिषदेमार्फत राबवण्यात आलेले नाहीत आणि याच विकासात्मक मुद्द्यासाठीच मी राजकारणामध्ये एंट्री केलेली आहे. पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. वर्षानुवर्ष पंचवीस तीस वर्षापासून ही लाईन आणली, ती लाईन आणली, धनेगावचं धरण दोन वेळेस शंभर टक्के भरतं, तरीसुद्धा अंबेजोगाईतल्या नागरिकांना किंवा माझ्या प्रभागातल्या नागरिकांना दोन दिवसाला पाणी नळाला येत नाही. विजेचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, रोजंदारीचा प्रश्न आहे. महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी या भागामध्ये आतापर्यंत कसल्याच प्रकारचे प्रकल्प अधिकारी होऊन गेले, परंतु प्रकल्प अधिकारी मार्फत या भागामध्ये महिला सक्षमीकरणासाठी लघु केंद्र उभा करण्यात आलेले नाहीत. ही खूप मोठी शोकांतिका आहे. बचत गटाच्या माध्यमातून कितीतरी आपण आर्थिक स्रोत निर्माण करू शकलो असतो, पण नगर परिषद मार्फत असा कधीही कॅम्प लावण्यात येत नाही. विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होत चाललेलं आहे. विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होत असताना त्यांना स्पर्धात्मक मार्गदर्शन केंद्र उभा करणं गरजेचं आहे. अंबाजोगाई भागातले I P S अधिकारी निर्माण होणं गरजेचं होतं, पण या ठिकाणच्या मातबदार नेत्याने फक्त या मताचं राजकारण केलं, विकासात्मक मुद्दे केलेले नाहीत. आज त्यांची वेळ आली, परत काय पैसे गुं गुंतवणे, भांडवल करणे आणि ते पैसे कमवणे एवढ्या तत्वावर इथली निवडणूक होताना दिसत आहे. पण या तत्वामध्ये मी स्वतः एक शाळेवरील शिक्षक असल्यामुळे कसल्या प्रकारचं आर्थिक लोभन मला नाही, कारण माझा पोटाचा प्रश्न मी मिटवलेला आहे. मासिक पगार मला उपलब्ध आहे आणि या मासिक पगारामुळे जनतेचे प्रश्न किंवा जनतेचे प्रश्न निकाली लावण्यासाठी विकासात्मक कामावर मला नगर परिषदेच्या सभागृहामध्ये जायचं आहे.
विद्यार्थ्यांसाठी मोफत मार्गदर्शन केंद्र मी माझ्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे, त्यानुसार मी विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाशिवाय पर्याय नाही, शिक्षणातूनच माणसाची प्रगती होते, म्हणूनच मी माझ्या भागामध्ये मोफत शैक्षणिक विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन केंद्र करणार आहे, ज्याच्यामधून पोलीस, कलेक्टर, अधिकारी सर्वच प्रवर्गातले विद्यार्थी तयार होतील, घडतील आणि स्वतःचा उद्धार करतील. असं विद्यार्थ्यांसाठी, त्यासोबत प्रौढ व्यक्तींसाठी खुल्या प्रवर्गामध्ये प्रौढ व्यक्तींसाठी कुठेही या ठिकाणी व्यायामशाळा नाही, प्रौढ व्यक्तींना फिरण्यासाठी खुलं मैदान नाही किंवा प्रौढ व्यक्तींसाठी सायंकाळी जो त्यांचा जीवनाचा शेवटचा टप्पा असतो तो व्यतीत करण्यासाठी कोणते असं उद्यान नाही, एका एकांत चितेने त्या ठिकाणी जे थोडी विश्रांती घेतील असं कोणत्याही पद्धतीचं ठिकाण या गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या काळामध्ये नगर परिषदेने उपलब्ध केलेलं नाही. या सर्व कामं नगर परिषदेमार्फत होतात, परंतु नगर परिषदेला हे विकासात्मक कामं मुळात करायचीच नाहीत. का तर याच्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना आर्थिक पाठबळ मिळतं आणि म्हणूनच कामं बरेच पेंडिंग पडलेली आहेत. गेल्या चौदा वर्षापासून आमच्या भागातले जे माजी नगरसेवक आहेत त्यांचं कार्याची कर्तृत्व बघितली तर चौदा वर्षापासून नगरसेवक असतात, कोणतेही विकासात्मक कामावर नाही, केवळ येणं चक्कर. आता तर एवढं आहे की ते आमच्या भागातसुद्धा राहिला नाही. आज जो भागातच माणूस राहत नाही त्याला मतदान कसं या ठिकाणचे लोक. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्थानिकचा नेता असावा, स्थानिकचे प्रश्न स्थानिकला मिटावे म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था असते. पण ज्या भागातला नगरसेवक इथं राहायला तयार नाही, त्याचं घरच इथं नाही, त्याला लोक मतदान कसं करतील? दुसरे आजी माजी जेवढे काही, आणि विशेष अजून सांगतो, माझ्या प्रभागामध्ये आतापर्यंत जेवढे मातबदार नेते होऊन गेले, माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्ष, माजी आमदार, या सर्वांनी पंजाच निवडणुकी पंजा चिन्हावर निवडणूक लढलेली आहे आणि ते पंजाच्याच विजयाने उंबरठ्यावर झालेत. माझ्या भागामध्ये आतापर्यंत तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये राजकिशोरजी मोदी असतील, पृथ्वीराजजी साठे असतील, पांडुरंग साठे असतील, मीनाताई साठे असतील, वाजेची खदीप असतील, दिनेश काका परदेशी असतील, हे जेवढे काही नगरसेवक झालेत ते सर्व काँग्रेस पक्षाच्या पंजा चिन्हावरच निवडून आलेले आहेत. म्हणून पुन्हा एकदा आमच्या काँग्रेस पक्षाचे असदुद्दीन खतीब साहेबांना माझ्यावर विश्वास दाखवून काँग्रेसनं मला पंजा चिन्ह दिले, म्हणून माझा विजय विजय निश्चित एकशे एक टक्के शंभर टक्के विजयाच्या उंबरठ्यावर झाले गेलेला दिसत आहे. त्यासोबतच एकनाथ शिंदे गटाचे गजानन भाऊ मुडेगावकर आहेत, त्याच्यासोबत बालाजी खैरमोडे आहेत त्यांचे पदाधिकारी, यांनीसुद्धा मला साथ दिली आणि पाठिंबा दिला आणि त्या पाठिंब्यामुळेच अजून एक पाठबळ शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी दिसत आहे. एका काळी मी अपक्ष असणारा उमेदवार आज दोन पक्षांना पाठिंबा दिल्यामुळे विजयाच्या दिशेनं वाटचाल करताना मी दिसत आहे. गेल्या दोन दिवसाखाली जी माझी रॅली झाली त्या रॅलीमध्ये बरेच वृद्ध व्यक्ती यांचं म्हणणं आलं की सर, आम्ही इंदिरा गांधीच्या काळापासून पंजाला मतदान करतो, कारण इंदिरा गांधीच्या काळापासून सुरू झालेली जी काही त्यांची संजय गांधी निराधार योजना आहे ती आजसुद्धा त्या आधारावर ते पगार उचलत आहेत. वृद्ध लोकांचं म्हणणं आहे गाय वासरू चिन्ह असल्यापासून आम्ही मतदान करतात आणि म्हणून आम्ही तुम्हाला सर मतदान देणार. आमचा काँग्रेसचा चिन्ह जे काँग्रेसचा पंजा चिन्ह हे सर सर्वसामान्य लोकांचा परिचित चिन्ह आहे आणि म्हणूनच ही विकासात्मक लढाई आहे, विचारांची लढाई आहे. केवळ गुत्तेगार गुत्तेदारी करणे हा माझा मुळात हेतू नाही. ज्या ज्या प्रभागामध्ये कामं निघतील, माझ्या प्रभागातील ज्या ज्या भागात विकासात्मक कामं असतील त्या ठिकाणच्या सुशिक्षित तरुणाला ते विकासात्मक कामं देणार, ते टेंडर त्याला देणार, कारण त्याचा सुशिक्षित बेरोजगाराचा प्रश्न मिटला पाहिजे. ही माझी काम करण्याची धमक आहे. आणि वाढता जनतेचा कौल पाहता एक सुशिक्षित नेतृत्व जर राजकारणात आलं तर परिवर्तनाची काय नांदी असते ती मी त्यांना निश्चित स्वरूपामध्ये या ठिकाणी दाखवणार आहे. कारण एक एखादा डॉक्टर चुकला तर एखादा पेशंट दगावत असतो, एखादा डॉक्टर चुकला तर एखादा पेशंट दगावत असतो, परंतु एखादा शिक्षक चुकला तर पिढ्यानपिढ्या घडणं चुकीच्या मार्ग चुकत असतात, पिढ्यानपिढ्या बर्बाद होतात. म्हणून राजकारणामध्ये जर परिवर्तन करायचं असेल तर एक शिक्षकच परिवर्तनाची वाट धरू शकतो. म्हणून मी स्वतः एक योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या नावाजलेल्या योगेश्वरी नूतन विद्यालयामध्ये गेल्या बारा वर्षापासून नोकरी करत आहे आणि हेच मतदारांचं कौलसुद्धा आणि मतदारांचं म्हणणंसुद्धा आहे की तुमच्यासारखे शिक्षक लोक राजकारणात आले तर निश्चित स्वरूपामध्ये परिवर्तनाची लाट होईल. या भागामध्ये सुशिक्षित बेरो बेरोजगारांचा प्रश्न असेल, महिलांचा प्रश्न असेल, बालकांचा प्रश्न असेल, वयोवृद्ध व्यक्तींचा प्रश्न असेल, वीज, पाणी, रस्ते, नाले दुरुस्ती, रोजगार, कौशल्य या सगळ्या विकासात्मक मुद्द्यावरच मी निवडणूक लढत आहे. अंबाजोगाईमध्ये गेल्या अनेक वर्षापासून पाहतो, दर्शनी भागावर कोणत्याही ठिकाणी दर्शनी फलक नाहीत. बाहेर गावाहून आलेला जो व्यक्ती असतो, नेमकं तुला कोणत्या भागात जायचे, कोणत्या नगरात जायचे, कोणत्या गावाला जायचे, त्याला प्रत्येकाला इथं गाडी अडून विचारावं लागते, सर इकडे रस्ता कुठं चालला आहे, हा रस्ता कुठं आहे, अमुक अमुक ठिकाण कुठं आहे. म्हणून गेल्या तीस वर्षापासून नगर परिषदेने हे बांधकामाच्या अंतर्गत का सोय केली नाही, दर्शनी फलक का लावलेले नाहीत, ते दर्शनी फलक मी लावणार आहे, गैरसोय टाळणार आहे, प्रवाशांची गैरसोय टाळणार आहे. म्हणून असे अनेक विकासात्मक मुद्दे माझे आहेत जे माझ्या जाहीरनाम्यामध्ये कोणत्याही अजून बघा कोणत्याही नगरसेवकाने त्यांचे विकासात्मक मुद्द्याचे जाहीरनामे दिलेले नाहीत, पण मी माझ्या पॉम्पलेटवर पॉम्पलेटच्या बॅकसाईडला माझे जाहीरनामामध्ये सगळे विकासात्मक मुद्दे दिलेत आणि ते मी ठणकावून करणारच आहे. त्याचसाठी मला सभागृहामध्ये जायचं आहे. म्हणून सर्व प्रभाग क्रमांक दहामधील सर्व मतदार बंधू भगिनीला विनंती आहे की येत्या वीस तारखेला माझं काँग्रेस या पक्षाचं पंजा हे माझं चिन्ह आहे, सातपुते विकास शिवाजी माझं नाव आहे. या पंजा चिन्हाच्या समोरील बटन दाबून प्रचंड मताने मला विजयी करावं ही नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.